थायरॉइडचा मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो आणि काय लक्षण आहेत?
थायरॉईडचा खूप जास्त इम्पॅक्ट मानसिकतेवरती होतो.
हम्म.
आपण पाहिलं T three T four T S H हे जे हार्मोन्स थायरॉईडमध्ये डिस्टर्ब होतात, त्यातलं टी एस एच आपल्या ब्रेनमधल्या हायपोथॅलॅमसमधून, पिच्युटरी ग्लँडमधून सिक्रेट होतं.
बरं.
त्यामुळे तुमच्या कुठल्याही स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये किंवा इमोशनल अपडाऊन्समध्ये तुमच्या थायरॉईड लेवल्स डिस्टर्ब झालेल्या, मोस्टली टी एस एच वाढलेलंच आपल्याला दिसतं.
बरोबर.
आणि मानसिकतेवर परिणाम होणं, तुमच्या टी एस एच लेवल्स आणि मानसिकता हे अगदी एकमेकांवरती अवलंबून नक्कीच आहे.
बर.
त्यामुळे ते एक विशेष सर्कल म्हणायला हरकत नाही आहे. सो मग टी एस एच वाढतं, टी एस एच वाढलं की तुमची मानसिकता अजूनच त्रासदायक व्हायला लागते. लक्षणांमध्ये म्हणशील तर सगळ्यात महत्त्वाचं आणि अगदी ऐकायला मिळणारं म्हणजे मूड स्विंग्स, की आत्ता चांगली आहे आणि आत्ता अचानक काय झालं, एवढा पॅनिकनेस कसा काय आला, एवढी चिडचिडेपणा कसा काय वाढला.
ओ राईट.
सो मूड स्विंग्स हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण दिसतं. आत्मविश्वास कमी होताना दिसतो.
बरोबर.
खूपदा पेशंट्स आम्हाला असे दिसतात की मी गाडी चालवायचे, पण आता मला गाडी चालवायचा भीती वाटते किंवा मी नाही चालवू शकत आहे.
हं.
बरोबर.
सो तिथं आपल्याला तो परिणाम दिसतोच. आणि त्याच्याबरोबरच चिडचिडेपणा वाढलेला असतोच आणि पॅनिकनेस किंवा अचानक आलेल्या त्या अन्झायटीमुळं सुद्धा छातीत धडधडणं, घाबरल्यासारखं होणं, कुठल्याही गोष्टीची भीती वाटायला लागणं, यासारखे लक्षणं खूप जास्त तीव्रतेनं दिसायला लागतात.
हो. हम्म. ओके. तुम्हाला काही ऍड करायचं डॉक्टर?
हो, बेसिकली आपण जेव्हा hypothyroidism किंवा hyperthyroidism म्हणतो, त्याच्यामध्ये मानसिक लक्षणं थोडीशी डिफरंट दोन्हीमध्ये असू शकतात.
अच्छा, ओके.
hypothyroidism मध्ये बेसिकली आपल्याला डिप्रेस असणं किंवा थकवा जो असतो, मानसिक थकवा जास्त असतो.
हम्म.
विचारांमध्ये गोंधळ असतो, म्हणजे निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये तुमचं खूप गोंधळ दिसून येतो.
बरं.
मी करतेय की नाही ते बरोबर आहे. जसं आता मॅम म्हणाल्या की आत्मविश्वास कमी आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला ते विचार करत राहतात की मी करेक्ट आहे की नाही, कारण सेल्फ वर्थच आपल्याला ती त्यांची कमी झालेली, कॉन्फिडन्स कमी झालेला असतो,
हम्म. राईट. कॉन्फिडन्स कुठेतरी कमी असतो.
कन्फ्युजन वाढतं.
जास्त असतं.
हम्म.
आणि तो थकवा, मानसिक थकवा बरोबर शारीरिक थकवा एकत्र आल्यामुळे त्यांची लक्षणं जास्त प्रमाणामध्ये त्यांच्यामध्ये दिसून येतात. हायपरथायरॉइडिझममध्ये ह्याच्याबरोबर उलटं असतं, कारण तिथे आपलं हार्मोन जास्त सिक्रेट झालेलं असतं.
हो.
सो त्यांच्यामध्ये पण मूड स्विंग दिसतात, त्यांच्यामध्ये कधी अतिउत्साह दिसतो आणि मग अति थकवा येतो.
हम्म.
अतिउत्साहामध्ये ते खूप सारी कामं करतात आणि मग खूप लवकर थकून जातात.
बरोबर.
आणि हायपरमध्ये अँझायटी खूप जास्त प्रमाणामध्ये दिसून येते.
बर.
सो त्यांच्यामध्ये पॅनिक अटॅक, छातीत धडधडणं, तो थकवा जाणवणं, त्यांचं आपण जसं म्हणतो की विसरभोळेपणा तो पण त्यांच्यामध्ये
हम्म. बरोबर.
विस्मरण अगदी.
जास्त, मेमरी लॉस हा दोन्ही थायरॉईडच्या डिसऑर्डरमध्ये दिसून येतो. तो ब्रेन एक दुसरं एक पद्धत एक ब्रेन फॉग, म्हणजे आपल्याला माहिती आहे सगळं करायचं आहे पण त्या आयत्या वेळेला सुचत नाही, म्हणजे त्याला आपण तो ब्रेन फॉग म्हणतो आहे की मी हे पूर्वी खूप छान करत होते पण आता नाहीच जमत आहे मला.
खूपच भयानक आहे म्हणजे हे. Brain fog.
Yes. So ह्या गोष्टी ह्या दोन्ही प्रकारच्या थायरॉईडच्या डिसऑर्डरमध्ये आपल्याला दिसून येतात. आणि तिसरी म्हणजे आता हे तर आपण थायरॉईडच्या वेगवेगळ्या पार्ट्समध्ये प्रकाराबद्दल बोलतो आहे, पण सामाजिक जीवनावर पण त्याचा परिणाम होतो. कारण हे जे लक्षणं तुम्हाला दिसतात आहेत मानसिक, ती मानसिक लक्षणांमुळे नातेसंबंधामध्ये दुरावा होतो. कारण चिडचिड कटकट होतीये घरामध्ये, काम होत नाहीये, पूर्वीसारखं काही काम होत नाही, कामाच्या ठिकाणी पण ते दिसून येतं कारण तिथे निर्णय क्षमता नाही आहे.
बरोबर.
पूर्वी ज्या पद्धतीने तुम्ही काम करत होता ते आता तुम्ही करू शकत नाही आहे, त्यामुळे तिथे पण तो डिस्टर्बन्स होतो.
ओके.
आणि स्वतःमध्ये मी कुठेतरी आता कमी होत चालली आहे, माझ्याकडनं ह्या गोष्टी जमत नाहीये, हा गिल्ट वाढत जातो. सो ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक चक्र तयार होतं, म्हणजे आधी ही लक्षणं आहेत आणि त्या लक्षणातून विचारांचं चक्र सुरू होतं आणि त्या चक्रामध्ये ती व्यक्ती अडकत जाते.
परिणाम. ओके.
सो इतकं म्हणजे मी म्हणेल की थायरॉईड आणि मानसिक लक्षणं हे इतकं इंटर रिलेटेड आहे आणि ते रिव्हर्सिबल आहे.
ओके.
म्हणजे कसं आहे की थायरॉईड डिस्टर्ब झाला आहे म्हणून मानसिक लक्षणं आली आहेत, मानसिक लक्षणं वाढली आहे म्हणून टी एस एचच्या लेवल परत
म्हणून
थायरॉइड डिस्टर्ब होतोय.
वाढले आहेत.
राईट.
सो हे असं सर्कल चालू होतं आणि त्या सर्कलवर आपल्याला काम करायचं आहे.
परफेक्ट. म्हणजे हे जे तुम्ही सांगितलेले ही लक्षणं मी माझ्या आजूबाजूच्या मैत्रिणी, कधी माझ्यामध्ये पण बऱ्याच वेळ पाहते.
पाहते.
अगदीच.
पण मला हेच म्हणायचंय की जेव्हा ही सगळी लक्षणं दिसतायत आपल्याला, ओके, मानसिक लक्षणं किंवा शारीरिक लक्षणं, जसं
हं, हं, हं.
करेक्ट.
तुम्ही म्हणालात एका क्षणी मी खूप उत्साही आहे, एका क्षणी मी खूप थक थकून गेलेली आहे, ही शारीरिक लक्षणं सुद्धा, आणि मग थायरॉइडची सुद्धा लक्षणं दिसतायत दुसरी, तर मग दुर्लक्ष का होतं एवढ्या महत्वाच्या गोष्टींकडे? तुम्ही हा सांगा.
सगळ्यात येस, ॲक्चुअली सगळ्यात महत्त्वाचं नाईंटी पर्सेंट लेडीज आहेत ज्या थायरॉईडनी ग्रस्त आहेत आणि अ, त्यांचा तो स्वभावच असतो की स्वतःकडे लक्षच द्यायचं नाही आहे. त्यामुळे हे सिम्प्टम्स दिसले ना की ठीक आहे, मला अ, चिडचिडेपणा होतोय, मला थोडे मूड स्विंग्स होत आहेत, तर ते होणारच आहे, ठीक आहे ना, थायरॉईड आहे, it's okay. स्वतःकडं लक्ष न देण्याची जी प्रवृत्ती आहे त्याच्यामुळं अ, बाकीच्यांनाही त्याचा तेवढा सिरियसनेस कळत नाही की घरातल्यांना जाणवत असतं. सगळ्यात जास्त मुलांवरती हा इम्पॅक्ट होतो, कारण स्त्रियांचा सगळ्यात राग काढण्याचं एक साधन म्हणजे घरातली
हलपट होतो,
मुलं ऍक्च्युली ऍक्च्युली
मुलं असतात म्हणायला हरकत नाही. सो हे सगळ्यांना कळत असतं की हिला काहीतरी त्रास होतो आहे, पण स्वतःकडंच पहिलं एक तर लक्ष द्यायची टेंडन्सी नाही आणि अ, घरच्यांकडून म्हण आपण स्वतःच जर देत नाहीये तर घरच्यांकडनं अपेक्षा करणं पण चुकीचं ठरतं.
अगदी बरोबर.
त्यामुळं तो दुर्लक्षित राहतो आणि ही अशीच आहे, म्हणजे ही
म्हणजे रोजच झालं.
ती चिडचिड
चिडतेच, हे रोजचंच आहे. इतक्या पद्धतीने आपले अगदी जवळचेच आपल्याच घरचे लोक सुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष करायला लागतात.
अगदी.
नक्की.
तुम्हाला काही सांगायचं आहे डॉक्टर ह्यामध्ये?
नाही, मॅम म्हटलं तर करेक्ट आहे की दुर्लक्ष केलं जातं आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरं असं होतं की याचं डिफरन्शिएट करता येत नाही. म्हणजे आता थायरॉईड आहे, थायरॉईडची ट्रीटमेंट ती घेती आहे, सो ओके, म्हणजे ती बरी आहे, त्याचा मानसिक तिच्या लक्षणांशी काही संबंध आहे हेच माहिती नाही, हा अवेअरनेसच नाही नाही आहे.
अवेअरनेसच. ओके.
सो ते आपल्याला तिथे थोडंसं काम करणं गरजेचं आहे किंवा तिथे लक्ष देणं गरजेचं आहे की ही असं करते तर का करते.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की घरच्यांना हे माहिती असतं की ही चला ही थायरॉइडची ट्रीटमेंट घेतीये, पण ही लक्षणं आहेत. ओके, मला माझा प्रश्न त्याच संदर्भात आहे डॉक्टर की थायरॉइडचे रिपोर्ट सगळे नॉर्मल दिसत आहेत, पण लक्षणं काही कमी नाही आहेत. ही मानसिक चिडचिडेपणा, धसमुसळेपणा, विसरभोळेपणा हे चालूच असतं.
करेक्ट आहे.
मग तुम्ही काय सांगाल ह्यावर मला?
हां, आपण जेव्हा थायरॉईडची ट्रीटमेंट घेतो आहे, आपण आता एक गोळी घेतो आहे, आपल्याला त्यांनी सांगितलेलं असतं की ही गोळी घ्यायची आपल्याला आयुष्यभर ही गोळी घ्यायची, तर आपण तिथे फक्त टी एस एचचे रिपोर्ट, टी थ्री टी फोरचे रिपोर्ट बघतो, ते नॉर्मल असतात. पण त्या गोळीने तुमच्या शरीरावर झालेले, म्हणजे जेव्हा थायरॉईड तुमचा बिघडतो त्यावेळेला आपल्या मेंदूमध्ये जे आपले न्यूरोट्रान्समीटर आहेत त्यांचे अफेक्ट झालेलेच असतात. त्याच्यावर आपण काम करत नाही, आपण हार्मोन्सची गोळी घेतो आहे, ते केमिकल आपण घेतो आहे, पण जी लक्षणं ऑलरेडी मानसिक लक्षणं तयार झालेली आहेत त्याच्यावर आपण काम केलेलं नसतं, त्यामुळे ती लक्षणं तशीच राहतात. आपण फक्त टी एस एचच्या लेवल बघून आता ही नॉर्मल आहे असं नाही म्हणू शकत. त्याच्या जसं अँझायटी मी मगाशी म्हटलं, डिप्रेशन म्हटलं किंवा हे मूड स्विंग्स आहेत, हे सगळ्या गोष्टींवर आपल्याला काउन्सिलिंग थ्रू किंवा तो खास माइंडवर लक्ष देऊन त्याच्यावर उपचार घेणं गरजेचं असतं.
ओके.
त्यामुळे मग असं वाटतं की लक्षणं का राहतात, तर लक्षणं राहतात त्याच्यामुळे.